नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत नवरात्र या विषयावर फक्त 10 ओळींचा अतिशय सुंदर निबंध. पहिली ओळ आहे, नवरात्र हा एक प्रसिद्ध सण आहे. याचप्रमाणे पुढील ओळी, हा सण आश्विन महिन्यात येतो. तिसरी ओळ, हा सण 9 दिवसांचा असतो. चौथी ओळ, या सणाला देवी दुर्गाची पूजा केली जाते. पाचवी ओळ, घरोघरी घटस्थापना केली जाते. सहावी ओळ, लोक उपवास करतात. सातवी ओळ, गरबा दांडिया खेळतात. आठवी ओळ, लोक 9 दिवस दुर्गा देवीची भक्ती करतात. नववी ओळ, विजयादशमीला नवरात्रीचे समापन होते. आणि शेवटची ओळ, हा सण भक्ती आणि एकता शिकवतो. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.